श्रावण महिन्यामध्ये देवादेव महादेवांची पूजा का करतात? श्रावण महिनाच महादेवांना का आवडतो? रहस्यमय माहिती आज आपण जाणणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण श्रावण महिन्यामध्ये देवादेव महादेवांची पूजा केल्यास जीवनातली अनेक संकटे दूर होतात. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. आवडला तर लाईक करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर करा. मी हनुमंत पवार, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, महादेवांना कपुरासारखा गौरवर्ण आहे, करुणा अवतार म्हटलं जातं. संपूर्ण या संसाराचा सार म्हणजे देवादेव महादेव. संपूर्ण या सृष्टीतल्या जीवांचा आश्रय देणारे भोळा shivshankar म्हटलं जातं. भुजंगाला आपल्या गळ्यात धारण करणारे shivshankar आणि अशा महादेवांच्या पायाशी नतमस्तक होऊन या श्रावण महिन्याची माहिती आज आपण ऐकणार आहोत. तो पहिला जो प्रसंग आहे तो शिव महापुराणातील प्रसंग आहे. दोन प्रसंग आपण पाहणार आहोत. अगदी थोडक्यात माहिती की देवता आणि राक्षस यांनी समुद्र मंथन केलं लक्ष्मीला प्राप्त करण्यासाठी. या समुद्र मंथनातून चौदा रत्न बाहेर आली, परंतु चौदा रत्नाबरोबर कालकूट नावाचं विष सुद्धा आलेलं होतं. तेहतीस कोटी देवतापैकी हे विष प्राशन करण्याची ताकद म्हणजे देवादेव महादेवांच्याकडेच होती हो. देवादेव महादेवांनी या सृष्टीच्या कल्याणासाठी हे कालकूट नावाचं विष प्राशन केलं आणि भगवान शिवशंकराच्या शरीराचं तापमान वाढलं, लाही लाही झाली शरीराची. आणि त्यावेळी इंद्रदेवानं जलवर्षा केली आणि भगवान शिवशंकराच्या शरीराचं तापमान कमी केलं. आणि हा महिना होता श्रावण. आणि भगवान महादेवांच्या शरीराचं तापमान कमी झाल्यामुळं भगवान shivshankar आनंदित झाले आणि इंद्रदेवाला आशीर्वाद दिला. आणि प्रत्यक्ष महादेवांना सांगितलं की आजपासून या श्रावण महिन्यामध्ये मला जो जलाभिषेक करेल त्याच्या सगळ्या मनाच्या इच्छा पूर्तता होईल, स्वर्गप्राप्ती होईल, त्याला स्वर्गाचा भागीदार बनेल तो, आणि माझी कृपादृष्टी त्या भक्तावरती निश्चित राहणार. भगवान शिवशंकरांनी सांगितले. आपण पाहतो की ज्येष्ठ आषाढामध्ये गरमी असते, तापमान जास्त असतं आणि सगळे जीव जंतू गरमीने हैराण झालेले असतात. आणि अशा वेळी श्रावण महिन्यामध्ये भगवान इंद्र जलवर्षा करतात आणि सगळ्या जीवांना त्या ठिकाणी शांतता मिळते आणि म्हणून त्या ठिकाणी इंद्रदेवाचा सुद्धा जय जयकार केला जातो. आणि असा हा श्रावण महिना इतका पवित्र आहे की या महिन्यामध्ये देवादेव महादेव आणि माता पार्वती या पृथ्वी तलावरती विचलन करण्यासाठी येतात.
या ठिकाणी देवादेव महादेव आणि माता पार्वतीची पूजा करण्याची एक संधी प्राप्त होते श्रावण महिन्यामध्ये. इतका हा पवित्र महिना आहे. ज्या ज्या ठिकाणी Shivling आहेत त्या त्या ठिकाणी देवादेव महादेव श्रावण महिन्यामध्ये असतातच आणि आपल्या भक्तांना दर्शन देतात, जो मनापासून भक्ती करतो. आणि सुंदर असा दुसरा जो प्रसंग आहे तो शिव महापुराणातील प्रसंग आहे की श्रावण महिन्याचं रहस्य. थोडक्यात सांगायची माहिती म्हणजे दक्ष प्रजापती नावाचा राजा आणि या राजाची कन्या सती, माता सतीचा विवाह देवादेव महादेवांच्या बरोबर झालेला. दक्ष राजाला हे पटलं नव्हतं आणि या दक्ष राजानं कनखल नावाच्या आपल्या राज्यात विराट यज्ञ केला होता. यज्ञाला सगळ्या देवी देवतांना बोलवलं, परंतु दक्ष प्रजापती राजाचा जावई म्हणजेच देवादेव महादेवांना आमंत्रण नव्हतं आणि आपल्या मुलीला सुद्धा आमंत्रण दिलं नाही सतीदेवीला. यज्ञाला जाऊ नको महादेवांनी सांगितलं आपल्या पत्नीला माता सतीला, परंतु सतीदेवी ऐकली नाही आणि या यज्ञाला हजर झाली. सगळ्या देवी देवतांच्या समोर दक्ष प्रजापतीने राजानं आपली मुलगी सतीचा अपमान त्या ठिकाणी केला आणि जावई म्हणजेच महादेवांचा सुद्धा अपमान त्या ठिकाणी केला. देवी सतीला राग आला, क्रोध आला की आपल्या पतीचा अपमान केला वडिलांनी. आणि त्या पवित्र अशा यज्ञामध्ये यज्ञामध्ये माता सतीनं त्या ठिकाणी उडी घेतली हो. परंतु उडी घेता घेता एक निश्चय केला की जन्मोन जन्मी माझे पती हे देवादेव महादेव राहणार. आणि त्या यज्ञामध्ये आपण अशी हजारो वर्षाची तपश्चर्या केली, हजारो वर्ष भगवान शिवशंकरांना प्राप्त करण्यासाठी पती स्वरूपामध्ये. आणि या श्रावण महिन्यात देवादेव महादेव प्रसन्न झाले. पार्वती मातेला प्रत्यक्षात दर्शन दिलं आणि तुला पाहिजेल तो तू वर महाग असं सांगितलं. माता पार्वतीने वर मागितला की देवा, जन्मोन जन्मी तुम्ही माझे पती राहावेत असा त्या ठिकाणी वर मागितला. महादेव प्रसन्न झाले आणि तथास्तु म्हटलं. म्हणून हा shravan mahina अतिशय पवित्र आहे. या श्रावण महिन्यामध्ये आजही आपण पाहतो की ज्या अविवाहित मुली आहेत श्रावण महिन्यामध्ये महादेवांना जलार्पण करतात, चंदन कुंकुमचा त्या ठिकाणी लेप लावतात, मनापासून पूजा करतात, त्यांची इच्छाची पूर्तता होते. त्यांच्या मनाला जो आवडेल तो पती त्यांना त्या ठिकाणी मिळाला जातो. आजही आपण पाहतो श्रावण महिन्यामध्ये हजारो अविवाहित मुली महादेवाच्या मंदिरात जातात आणि महादेवांना जल अर्पण करतात. त्यांच्या इच्छाची पूर्तता होतेच, दुःख दारिद्र्य दूर जातं आणि कष्टाचं निवारण त्या ठिकाणी होतं.
आणि श्रावण महिन्यामध्ये अजून सांगायचं महत्त्व म्हटलं तर जे वैवाहिक दाम्पत्य, वैवाहिक जीवन जर तुमचं सुखी व्हायचं असेल तर श्रावण महिन्यामध्ये महादेवाच्या मंदिरात आपण जावं आणि भगवान शिवशंकराच्या पायाशी नतमस्तक होऊन जल अर्पण करायचं. शिवपिंडीला चंदनाचा लेप आणि कुंकुम त्या ठिकाणी लावून पूजा करायची. मनापासून ओम नमः शिवाय आपण म्हणायचं, वैवाहिक जीवन तुमचं सुखी होतं. अजून रहस्य, कुष्ठरोगासारखा भयंकर रोग सुद्धा बरा होऊ शकतो महादेवांना जल अर्पण केल्यानंतर, महादेवांचं नामस्मरण केल्यानंतर. अनेक असे भयानक रोग असतात, ते रोग सुद्धा बरे होतात. कारण हे विश्व निर्माण करणारे मूळ आहेत, ते नष्ट करणारे सुद्धा तेच आहेत, त्यांच्यावरती कुणी नाही. दुःख दारिद्र्य दूर होतं सगळं. श्रावण महिन्यामध्ये जर आपण महादेवांची पूजा केली, जल अर्पण करून पूजा पूजा केली तर आपलं दुःख दारिद्र्य हे दूर होतं. असा हा पवित्र श्रा श्रावण महिना आहे. या श्रावण महिन्यामध्ये प्रत्यक्षात देवादेव महादेव आणि माता पार्वती संपूर्ण या पृथ्वीतलावरती भ्रमण करत असतात. कुठल्या रूपात येतील आपल्या घरी हेही सांगता येत नाही. गोरगरिबांना दान करा आणि महादेवांचं नामस्मरण करा. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. माहिती आवडली तर एक लाईक नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.